मंगरूळपीर इथं बाहेर गावावरून आलेल्या मतदारांचे स्वागत. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून नगरसेवक गावंडे यांनी केला सत्कार. लोकशाहीचा उत्सव सुरू असताना मतदानाचा टक्का वाढावा याकरता बाहेरगावी असलेले मंगरुळपीर येथील मतदार विद्यार्थी मतदानाकरता दिनांक 20 नोव्हेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर येथील नगरसेवक अनिल गावंडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक ठिकाणी 11 विद्यार्थ्यांचं शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. मतदान करण्यासाठी मतदान केंद्र जिल्हा परिषद शाळा इथं पाठवले. येथील महाविद्यालयीन 11 विद्यार्थी हे अमरावती इथं शिक्षण घेण्याकरता गेलेले असताना अमरावती येथून स्वखर्चानं मंगरुळपीर इथं मतदान करण्यासाठी 20 नोव्हेंबर रोजी दाखल झाले होते. त्यांनी मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आपण आलो असल्याचं मत व्यक्त केले. तेव्हा अनिल गावंडे यांनी स्मारकाजवळ 11ही मतदार विद्यार्थ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी नागरिकांची उपस्थिती उल्लेखनीय होती. हे मतदार अमरावतीवरून स्वखर्चानं आल्यामुळे कौतुकाचा वर्षाव होत आहे. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.